श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराजांचा प्रकट दिन आलेला आहे 10 एप्रिल रोजी आणि आपल्या प्रत्येकालाच असा प्रश्न पडतो की महाराजांची अशी कोणती सेवा आहे की जी आपण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील कामं जी आहेत, जी कामं पूर्ण होत नाही आहेत ती मार्गी लागतील, अशी कोणती सेवा आपण करायला हवी. आपल्या सर्वांना माहीत आहे की 21 दिवसांची, 11 दिवसांची swamicharitrasaramrut असेल, tarakmantra असेल, जप करणं असेल, या सर्व सेवा तर आपण करतोच, पण बऱ्याच जणांना ना वेळ नसतो आणि त्याच्यामुळे काही जण या सेवा करायला पण घाबरतात की एवढ्या सेवा माझ्याकडून होतील का, किंवा यापैकी एखादी जरी सेवा करायला गेलं तरीसुद्धा ती होईल की नाही मला माहिती नाही, किंवा माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे तर मग मी कसं करू. कारण बऱ्याचशा आपल्या सबस्क्रायबर ज्या आहेत तर त्या जॉब करतात किंवा काही जणींकडे लहान मुलं आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना जास्तीच्या सेवा करायला वेळ नसतो. अगदीच 3-4 महिन्यांचं बाळ असेल तर अशा वेळी कोणी सेवा जास्त करू शकत नाही, कारण या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या मॅनेज करायच्या असतात. त्याचबरोबर बरेच काही कारणं असतात की ज्याच्यामुळे आपल्याला स्वामींची सेवा करण्याची इच्छा असली तरीसुद्धा ती करता येत नाही. तर अशा वेळी आपण स्वामींची अशी कोणती सेवा आहे की जी अगदी 10 मिनिटांमध्ये पण होईल आणि आपल्याला तिचं फळ पण जास्तीत जास्त मिळेल, तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की गुरुचरित्रातला आपण कोणता अध्याय वाचायचा आहे, तो कशा पद्धतीने वाचायचा आहे, त्याच्यासाठी काही नियम आहेत का खाण्यापिण्याचे वगैरे, तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, आवडला तर इतरांसोबत नक्की शेअर करा. तर सर्वात पहिलं स्वामींचा प्रकट दिन येत आहे 10 एप्रिल रोजी. बरेचसे जण 21 दिवसांची, 11 दिवसांची सेवा, 11 दिवसांची सेवा सुरू करणार असतील, 21 दिवसांची काहींची सुरू असेल. जर तुमच्या त्या सेवा सुरू असतील तर तुम्ही ही सेवा केली नाही तरीसुद्धा चालेल आणि तुमची जर हरकत नसेल, इच्छा असेल तर तुम्ही अशा वेळी ही सेवासुद्धा करू शकता. तर आपल्याकडे प्रत्येकाकडे गुरुचरित्र हा ग्रंथ आहे. महाराजांचा गुरुचरित्र हा ग्रंथ जो आहे तो ज्याच्या भाग्यात वाचन येतं त्याचं, तो खरंच खूप भाग्यवान असतो आणि त्याचं वाचन जे आहे ते जन्माला आल्यानंतर एकदा तरी करावं असं म्हटलं जातं. परंतु आता प्रकट दिनानिमित्त आपल्याला जर ह्या सर्व सेवा ज्या आहेत त्या करता येत नसतील तर अशा वेळी आपण गुरुचरित्रातला 14वा अध्याय जो आहे तो रोज वाचायचा आहे, रोज त्याचा एक पाठ करायचा आहे. गुरुचरित्रातला 14वा अध्याय जो आहे त्यातला रोज एक एक वेळा तो अध्याय आपल्याला वाचायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही हा कधीही वाचू शकता. शक्यतो सकाळच्या कालावधीमध्ये जेव्हा तुम्ही उठता, आंघोळ करता, आंघोळ झाल्यानंतर देवपूजा होते आणि तेव्हाच तुम्ही हा वाचला तर अतिशय उत्तम. तुमच्याकडे जसा वेळ असेल तशा पद्धतीने तुम्ही वाचू शकता. माझं अगदीच म्हणणं नाही की सकाळी उठा आणि मगच वाचा, कारण आपल्या सगळ्यांना घरातली कामं पण असतात. सकाळी मुलांचे डब्बे असतील, मिस्टरांचे डब्बा किंवा मग इतरही सर्व सगळ्यांचं नाश्ता पाणी चहा वगैरे या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामध्ये आपल्याला लगेच सेवेला वेळ नाही मिळाला तर देवपूजा करून घ्या. दिवसभरामध्ये जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा आपण गुरुचरित्रातला 14वा अध्याय जो आहे तो वाचायचा आहे.
जर तुम्ही जॉब करत असाल तर जॉबच्या ठिकाणी गेलात आणि तिथेसुद्धा तुम्ही वाचवू शकता, असं अजिबात नाही आहे. खरं तर गुरुचरित्रातला 14वा अध्याय जर तुम्ही गुरुवारपासून वाचायला सुरुवात केली आणि 6 महिन्यांपर्यंत रोज जर तुम्ही गुरुचरित्रातला 14वा अध्याय वाचन केला मासिक धर्म सोडून, तर अशा वेळी तुम्हाला विलक्षण असे अनुभव यायला सुरुवात होते. 6 महिने आपल्याला रोज ही सेवा करायची आहे महाराजांची, अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. परंतु तुम्ही जर ती सेवा करू इच्छित नसाल तरीसुद्धा तुमची जी काही अडलेली कामं आहेत, कामं होत नाही आहेत किंवा तुम्हाला कशामध्येच यश येत नाही आहे, तर अशा वेळी तुम्ही गुरुचरित्रातला 14वा अध्याय आत्तापासून किंवा मग 31 मार्च ते 10 एप्रिल हा जो 11 दिवसांचा कालावधी आहे त्या कालावधीमध्ये रोज तुम्ही हा 14वा अध्याय जो आहे तो वाचायचा आहे. महाराजांसमोर बसून वाचा. महाराजांसमोर बसणं शक्य नसेल, ऑफिसला गेलात तिथे वाचला तरीही हरकत नाही. आपल्या वेळेनुसार आपण सेवा करायची. बरेच जण असं म्हणतात की ताई तुम्ही असं सांगता की तुम्ही गाडीमध्ये सेवा करू शकता किंवा मग तुम्ही ऑफिसमध्ये सेवा करू शकता, तर असं कधी असतं का की महाराजांसमोरच बसून सेवा केली पाहिजे? पण महाराजांनी कधीच आपल्याला सांगितलं नाही की माझ्यासमोर बसूनच तुम्ही माझी सेवा करा, कारण प्रत्येकाकडे काम असतं. असं शक्यतो कोणीच नसतं की आपण दिवसभर महाराजांसमोर बसून सेवा करू शकू. तर आपल्याला जसा वेळ मिळेल तशी आपण सेवा करावी, असं माझं तरी मत आहे की ती सेवा जी आहे ती महाराजांपर्यंत जात असते, कारण महाराज आपल्याला बघत असतात की आपल्या जीवनामध्ये काय त्रास आहे, आपण कोणत्या सिच्युएशन्समध्ये आहे, या सर्व गोष्टी महाराजांना माहीत असतात. त्याच्यामुळे कृपया याच्यावरती असं बोलू नका की तुम्ही बसमध्ये किंवा मग ऑफिसमध्ये असं सांगता की ऑफिसमध्ये तुम्ही सेवा करू शकता, तर निश्चितपणे तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल तर अशा वेळी आपल्याला सेवा करता येणार नाही आणि आजूबाजूलासुद्धा जर तुमच्या आजूबाजूला अशा लेडीज असतील तर त्यांच्यापासून थोडंसं लांब बसून आपण ही सेवा जी आहे ती करू शकतो. नाहीतर तुम्ही हा अध्याय जो आहे गुरुचरित्रातला 14वा अध्याय, तर तो तुम्हाला PDFमध्ये मिळून जातो. त्याच्यामधून सुद्धा तुम्ही याचं वाचन जे आहे ते बाहेर पण कुठे करू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल तर महाराजांसमोर बसूनच तुम्ही हे वाचावं, हे अतिशय उत्तम मानलं जातं. शक्य असेल तसं, असं अजिबात नाही की तुम्ही इथेच वाचा की तिथेच वाचा, शक्य असेल तर महाराजांसमोर बसून वाचावं. मग अगदी रात्री येऊन वाचलं, ऑफिसवरून येऊन वाचलं तरीसुद्धा हरकत नाही. दिवसभरामध्ये फक्त 12 ते 12:30 ही वेळ जी आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. या कारणामुळे कोणत्याही सेवा ज्या आहेत त्या 12 ते 12:30 या कालावधीमध्ये करायच्या नसतात. बाकी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. अगदीच जेवण झालं आणि लगेच सेवेला बसू नका फक्त, बाकी तुम्ही थोडा वेळ जाऊ द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही सेवेला बसू शकता. कारण आपल्यासारख्या महिलांना खरंच दिवसभरामध्ये तितका वेळ नसतो की आपण सकाळी लगेच सेवा करू. आणि हा जो ग्रंथ आहे तो अत्यंत प्रभावी आहे.
आणि त्यातला 14वा जो अध्याय आहे तो तर अतिशय चांगले अनुभव देणारा आहे. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य होईल, ज्यांना ज्यांना बाकीच्या सेवा करणं शक्य नसेल तर त्यांनी गुरुचरित्रातला हा एक अध्याय रोज पठण करा, कंटिन्यू 11 दिवस करा. महाराजांना तुम्ही सांगा की तुमची काय कामं अडलेली आहेत, तुमची काय कामं होत नाही आहेत, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारत नाही, तुम्हाला नोकरी मिळत नाही आहे, तुमच्या घरामध्ये वाद कलह या गोष्टी चालू आहे, ज्या काही समस्या असतील त्या आपल्याला महाराजांसमोर मांडाव्याच लागतील, तेव्हाच महाराजांना त्या समस्या ज्या आहेत त्या समस्यांचं निवारण करता येईल. तर त्याच्यामुळे बघा, तुम्हाला आजपासून सेवेला सुरुवात करायची असेल आजपासून करा, किंवा मग 31 तारखेपासून तर 10 एप्रिलपर्यंत रोज न चुकता न विसरता आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा करत असताना एक महत्त्वाचा नियम आहे, तो म्हणजे मांसाहार पूर्णतः वर्ज्य ठेवा. दुसरे खात असतील त्यांना खाऊ द्या, पण आपण स्वतः मांसाहार करायचा नाही. आणि हा 14वा अध्याय जो आहे तो डिरेक्टली गुरुचरित्र ग्रंथ घेऊन वाचायला बसू नका. त्याची छोटीशी प्रत मिळते 10 रुपयांमध्ये, 15 रुपयांमध्ये, तर ती घेऊन या. नसेल शक्य मोबाईलमध्ये तुम्हाला मिळून जाईल, तर तिथून तुम्ही वाचू शकता. परंतु रोज गुरुचरित्राला हात लावून ते ओपन करून त्याचं पावित्र्य राखण्याचा प्रयत्न करा. त्याला रोज असं हाताळू नका की बाकीची जी पुस्तकं असतात त्यांच्या पद्धतीने आपण गुरुचरित्र ग्रंथाला हात लावू शकत नाही. आणि गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो अत्यंत पवित्र आहे, तो व्यवस्थित जागेवरतीच ठेवलेला असावा. तर ही 14वा अध्यायाची जी सेवा आहे ती प्रत्येकाने नक्की करा. ज्यांना ज्यांना वेळ नसेल, swamicharitrasaramrut असेल, tarakmantra असेल, या गोष्टी करायला वेळ नसेल त्यांनी ही सेवा तर नक्की करा आणि त्याचे अनुभवसुद्धा तुम्हाला विलक्षण येतील. आणि ही जी सेवा आहे ती झाल्यानंतर 11 दिवसांची सेवा झाल्यानंतर प्रकट दिनाचा जो दिवस आहे त्या दिवशी महाराजांचं जिथे केंद्र असेल तिथे जा आणि महाराजांसाठी या दिवशी आपल्याला नारळ, खडीसाखर, फुलं घेऊन जायचे आहेत आणि महाराजांना आपण सांगायचं आहे की ही सेवा जी आहे ती माझ्याकडून तुम्ही करून घेतल्याबद्दल त्यांना धन्यवाद बोलायचा आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात तर तुम्ही त्या सेवेला सुरुवात करण्या अगोदरसुद्धा केंद्रात जाऊन महाराजांसमोर एक नारळ आणि खडीसाखर जी आहे ती ठेवून यायची आहे आणि महाराजांना सांगायचं आहे की मी या या सेवेला सुरुवात करत आहे, सुरुवातीला सुरुवात करत आहे आणि ती सेवा माझ्याकडून करून घ्या अशी विनंती करायची. शेवटच्या दिवशी पुन्हा जेव्हा सेवा पूर्ण होईल तर प्रकट दिन असणार आहे, त्या दिवशी आपण महाराजांच्या केंद्रामध्ये जायचं आहे आणि सेवा पूर्ण झाली त्याबद्दल आपल्याला महाराजांचे खूप खूप आभार मानायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी सेवा आहे ती करायची आहे. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.